तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज जे व्हिडिओ बनवणार आहे त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की सोयाबीनवर सगळ्यात शेवटची फवारणी कोणती करायला पाहिजे. शेवटची फवारणी केली त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या आळ्या, त्याचबरोबर आपल्या सोयाबीनवर जे वेगवेगळे बुरशीजन्य रोग येतात आणि त्याचबरोबर आपल्या सोयाबीनचा जो दाणा आहे तो चांगल्या प्रकारे कसं काय भरल या सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा आणि जर तुम्ही व्हिडिओ नक्कीच जर पाहिलं तर तुम्हाला एवढं मात्र नक्कीच समजेल की या ही जी फवारणी सांगितलेली आहे याचा जर तुम्ही आपल्या सोयाबीन पिकावर याची फवारणी केली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या सोयाबीनवर एक ते दोन पोत्याचा अवरेज नक्कीच वाढणार प्रति बॅगला. तर मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे, जर आपल्या सोयाबीनवर भरपूर प्रकारच्या आळ्या आल्या असेल तर आपल्याला असं एक कीटकनाशक घ्यायचं आहे की ज्याचा रिझल्ट आपल्याला लंबा भेटेल, जे की पंधरा ते वीस दिवसापर्यंत आपल्याला त्याचा रिझल्ट भेटायला पाहिजे. असे मी तुम्हाला दोन तीन वेगवेगळे कीटकनाशक सांगणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं कोराजनची पण निवड करू शकता. कोराजनमध्ये असलेला सी टी पी आर जो कंटेंट आहे याच्यामध्ये आपल्याला रसशोषण करणाऱ्या किडी जसे की पांढरी माशी पण आपली नियंत्रणात होते. ज्या शेतकरी मित्राची येलो when मोझॅकचा थोडाफार अटॅक वाढला असेल त्यांना हे नक्कीच कोराजनची निवड करू शकता. हे आपल्याला वापरायचं असल्यास आपल्याला सहा मिली प्रतिपंपानं याची फवारणी करावी. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं कीटकनाशक सांगायचं झाल्यास आपण बॅराझाईडची पण निवड करू शकतो. बॅराझाईडमध्ये असलेलं नोवालुरान आणि इमॅमॅक्टिन हे जे दोन्ही हे जे दोन्ही संयुक्त कीटकनाशक आहे याची जर आपण निवड केली तर आपल्याला प्रति पंप आपल्याला तीस एम एलने याची फवारणी करायची आहे. तीस एम एलनं जर याची फवारणी केली तर आपल्याला नक्कीच पंधरा दिवसापर्यंत याचा रिझल्ट भेटेल. त्याच्या झाल्या शेतकरी मित्रांनो, अगस्त्या कंपनीचं तुम्ही इथं इंडिगो पण याची निवड करू शकता. इंडिगोची जर निवड केली तर आपल्याला याच्यामध्ये सी टी पी आर जसे की क्लोरांट्रानिलिप्रोल कोराजनचा घटक आहे आणि त्याच्याबरोबर लॅम्बडा सी हॅलोथ्रिन दोन्ही संयुक्त कीटकनाशक असल्यामुळं याच्यामुळे पण आपल्याला जवळपास पंधरा दिवसापर्यंत याचा रिझल्ट भेटणार आहे. सर्व प्रकारच्या आळ्या, पानं खाणाऱ्या आळ्या, त्याचबरोबर खोडकिडा, खोडमाशी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला किडी नियंत्रण करण्यासाठी याचा खूप जास्त फायदा भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, या तिन्हीपैकी तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक तुम्हाला बाजारामध्ये जे उपलब्ध होईल त्याच्या प्रकारे तुम्ही इथं निवड करू शकता. त्याच्यानंतर सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला बुरशीनाशकामध्ये प्रॅक्झरची निवड करायची आहे. प्रॅक्झर आपल्याला प्रतिपंप आपल्याला पंधरा एम एल, बारा ते पंधरा एम एलपर्यंत आपल्याला याची निवड करायची आहे. याची जर निवड केली तर हे आपल्याला झाडाला विविध बुरशीजन्य रोग नियंत्रण करण्यासाठी, त्याचबरोबर सोयाबीनवरील करपा रोगासाठी खूप चांगला हा आपल्याला उपायकारक असा बुरशीनाशक आहे. याची नक्कीच तुम्ही निवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला करायचं काय, ज्या शेतकरी मित्राची फुलोरा अवस्थेत वीस टक्के फुलोरा अवस्थेत अशी सोयाबीन असेल त्याने इथं बोरांची निवड करायला पाहिजे. बोरान आपल्याला चिलेटेड फॉर्ममध्ये आणलं की ते प्रतिपंप आपल्याला पंधरा ते वीस ग्राम वापरायचं आहे. आणि ज्या शेतकरी मित्राची हे सोयाबीन भरण्याच्या अवस्थेत आहे, त्याने इथं पोट्याबोरची पण निवड करू शकता. पोट्याबोरची जर निवड केली तर आपल्या सॉरी तीस ग्राम वापरणं फार महत्त्वाचं आहे. आणि ज्या शेतकरी मित्रांना असं वाटत असेल की आपले सोयाबीनचे दाणे फुटतात, सोयाबीनचा दाणा योग्य प्रकारे आपला भरत नाही, त्याने इथं महालाभ जसं की ॲग्रोसेल कंपनीचं महालाभ जे की पोटॅशियम शोनाईट नावानं येतो किंवा वनिता कंपनीचा सोना ह्याची आपण निवड करू शकतो. हे आपल्याला प्रतिपंप ऐंशी ग्रामनं जर वापरलं तर सोयाबीनचा दाणा भरण्यासाठी जास्त मदत भेटणार आहे. आपल्याला शोनाईट याच्यासाठी निवडायचा आहे. याच्यामध्ये शोनाईट जर वापरलं नक्की शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये जो सल्फर कंटेंट आहे आपल्याला चकाकी आणण्यासाठी आणि तेल तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त उपयोगी ठरणार आहे. नक्की शेतकरी मित्रांनो एक कीटकनाशक, प्रॅक्झर बुरशीनाशक आणि त्याचबरोबर ज्यांची फुलोरा अवस्थेत असेल त्यांनी बोरान वापरावं किंवा पोट्याबोर किंवा महालाभ किंवा शोनाईट असं आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे की जेणेकरून आपला सोयाबीनचा दाणा नक्कीच भरल आणि आपल्याला उत्पन्न देखील वाढेल. याच्यामुळं आपल्या सोयाबीनवरील जे उत्पन्न घट होते, किडी नियंत्रण, त्याचबरोबर बुरशी आणि सोयाबीनचा दाणा न भरणं हे सगळं तुम्हाला या फवारणीच्या माध्यमातून साध्य होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.